बाबू मनुज्ञा, हे घे. हां, ठेवा तिकडे. आपल्याला काय करायचं? हो, आपल्याला काय करायचं बाबू? नऊ नऊ. हा, काय करायचं तुला? नऊ नऊ करायचं. मग कुठे चालली कपडे घेऊन? नऊ नऊ करायला. काय करायचं बेबी? नऊ नऊ. आता नऊ नऊ करायचं आणि कुठे जायचं? ए बाबू, नऊ नऊ करून कुठे जायचं? कुठे? घरी. कुठे जायचं? घरी. न्हाव न्हाव करून कुठे जायचं? घरी नाही जायचं. हा, आणि न्हाव न्हाव करायचं तर तू झोपली कशाला मग? इकडे बघ, आता दुधू नसते बाळा. आ, आता न्हाव न्हाव करून मस्त जेवण करायचं भाजी पोळीचं. काय करायचं? नाही ना वागा, नाही ना वागा. चिवताई, बाळा दुधू मागते ग. ए चिवताई, बाळा बघ ग, दुधू मागते ग माझा. हम्म हम्म डबा कुठे? डबा मला दाखव बरं. उठून बस. हा, अशी उठून बसायचं. <laughs> अरे बापरे, लाडात आली, लाडात आली. हो, लाडात आली. दुधू नाही. इकडे बघ, दुधू प्यायचं नसतं, जेवण करायचं असते. काय करायचं असते? दुधू नाही. ए बाळा, तसं नको उचकावू. नो नो बेबी नो. ड्रामेबाज. अरे बापरे, राग येतो, राग येतो, राग येतो. तनफन करते नाही का? तनफन करते, तनफन करते. चपटी चपटी.
तू चपटी कुठे यायचं? तुझा बिट्टू कुठे? ए मनुज्ञा बाळा, हॅलो बेबी, हॅलो हॅलो, ए क्युटी, आ काय क्युटी? काय क्युटी? तू कोण आहे? क्युटी आहे का? <laughs> तू कोण आहे? क्युटी. अरे बापरे, क्युटी माझी क्युटी क्युटी. कोण आहे तू? कोण मग? क्युटी. अरे बापरे, क्युटी. मग कशी आहे तू? क्युटी क्युटी. हा मग फोटो. अच्छा, ते बाहुलीला खिच मेरा खिच मेरा फोटो गाणं म्हणायला लावू का? हा हे घे. आपण तिला खिच मेरा फोटो खिच मेरा फोटो म्हणायला लावू बघ. हा आहा आहा, तू खिच मेरी फोटो. हा संपलं संपलं संपलं. लावू परत? काय लावू? काय नाव? असं दाब ना, तू दाब ना. इथे इथे आहे ते बटन, इथे इथे दाब, इथे असं दाब. अहो अहो, बेबी मेरी चिट्टिया कलैया बे, बेबी मेरी चिट्टिया कलैया बे. आहा, ओहो ओहो, तालावर नाचते बाळ माझे गाण्याच्या, तालावर नाचते बाळ माझे गाण्याच्या. ना वागा, तू कोण आहे? हा तुझं नाव सांग ना म्हणे एकदा. काय बाबू तुझं नाव? वागा. ए पिलू, कुठे नानी? हा तुझं नाव सांग ना एकदा.
हा बिट्टू, अरे बापले बिट्टू. हो मग हो. कुठे शी? इथे शी आहे का? अरे बापरे, म्हणून तू उठली का? तुला वाटलं शी आहे म्हणून तू उठली का? हो का? कुठे चालली मग आता?